Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
ब्रेकिंग न्यूज. चौलेवाडी तालुका माहूर येथे महसूल कर्मचाऱ्यांनी केले वाळू उपसा करणारे तराफे नष्ट. तहसील कार्यालय माहूरच्या महसूल पथकांच्या कर्मचाऱ्यांची धाडसी कारवाई. माहूर, जिल्हा नांदेड. जिल्हाधिकारी राहुल कर्डिले साहेब तसेच उपविभागीय अधिकारी जैनिक चंद्र दोंतुला यांच्या मार्गदर्शनाखाली तहसीलदार अभिजित जगताप यांनी महसूल पथकात चौलेवाडी या ठिकाणी पाठविले असता ग्राम महसूल अधिकाऱ्यांनी संयुक्त कारवाई करत तीन तराफे जाळून नष्ट केल्याची घटना दिनांक 17 जानेवारी रोजी 1 वाजता घडली. तहसीलदार अभिजित जगताप, नायब तहसीलदार कैलास जेटे उर्फ महाकाल यांना चौलेवाडी पेठ येथे नदीपात्रातून वाळू चोरी करणाऱ्यांची माहिती मिळाल्याने त्यांनी त्यांच्या महसूल पथकाला चौलेवाडी येथून पाठवून कारवाई करण्यास सांगितले. या कारवाईत ग्राम महसूल अधिकारी साहेबराव गावंडे, शीतल ठाकूरकर, ममता गेडाम, उषा देवतळे, ज्योती दुर्योधन, महसूल सेवक दीपक लोखंडे यांनी कारवाई पाडली. सदर परिसराची पाहणी केली असता त्यांना तीन तराफे आढळून आले. त्यानंतर नदीपात्रात जाऊन तीन तराफे नदीकाठावर जमा करून नष्ट करण्यात आले. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी अनिल बंगाळे, नांदेड.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.